सचिन कल्याणशेट्टी.
माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 292 अन्वये विरोधकांचा जो अंतिम आठवडा प्रस्ताव आहे या प्रस्तावावर माझं मत मांडण्यासाठी उभा आहे.
आता विक्रमसिंग काँग्रेस आहे, त्याच्यानंतर तुम्ही आहे. हे बोरणारे साहेब आहेत खरं, पण तुम्हाला देतो.
अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव हा म्हणजे विरोधकांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा प्रस्ताव असतो.
साहेब म्हणलेत बोरणारे साहेब त्यांच्याबरोबर जाणार.
सत्ताधाऱ्यांच्या विविध खात्यावर, सरकारच्या विविध खात्यावर बोट ठेवण्याच्या, त्या प्रश्नावर बोट ठेवण्याची ही संधी ही विरोधी पक्षाला असते. पण अध्यक्ष महोदय, हा अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकांचा जर पाहिला तुम्ही तर 90% विषय हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खात्याच्या संदर्भात आलेले आहेत. ह्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारच्या कामावर कुठेतरी विरोधी पक्षी समाधानी आहे, कारण त्या विविध खात्याच्या प्रश्नावर कुठेही यात उल्लेख आला नाही. आणि देवेंद्रजींच्या विशेषतः गृह खात्याच्या खात्यावर बोट ठेवण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ज्यांच्या काळामध्ये स्वतः मुख्यमंत्री म्हणायचे वाजे का लादे नाही का, ज्यांचे गृहमंत्री 100 कोटी वसुलीच्या चक्करमध्ये जेलमध्ये गेले, त्यांनी देवेंद्रजींच्या कार्यावर, देवेंद्रजींच्या कामावर बोट ठेवणं म्हणजे हास्यास्पद प्रकार. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना खूप साऱ्या गोष्टी त्यांनी ज्या समाविष्ट केल्या त्यात एक महत्वाचा म्हणजे जलसंपदा आहे. अपूर्ण जलसंपदाचे जे सिंचन प्रकल्प आहेत त्या सिंचन प्रकल्पाला न्याय देण्याची मागणी विरोधी पक्षांकडून या प्रस्तावामध्ये आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ही विरोधकांची एक दांभिकता, हिपोक्रेसी आहे. आपण सत्तेवर असताना काही नाही करायचं, आपण विरोधात असताना त्या गोष्टीवर बोट ठेवायचे आणि मग काही झालं तर मग आमच्या काळात झालं होतं श्रेय घेण्याची परंपरा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं एक उदाहरण घेतलं तर तुम्ही, एकरूख उपसा सिंचन योजना म्हणून सिंचन योजना ही 1996ला जवळपास मंजुरी मिळाली. आज 27 वर्षांनी माझ्या मतदारसंघात पाणी मिळालं आहे आणि ते कुणामुळे शक्य झालं तर माननीय देवेंद्रजी जेव्हा 2018ला मुख्यमंत्री होते तेव्हा साधारण जवळपास 425 कोटीच्या कामाला सुप्रमा देऊन ह्या कामाला गती मिळवून दिली. अध्यक्ष महोदय, 27 वर्षे आमचा मतदारसंघ पाण्यासाठी असोसले होता, वाट पाहत होता. काँग्रेस जे विरोधी पार्टीचे नेते आहेत ते विरोधी पार्टी जेव्हा सत्तेत होती, अध्यक्ष महाराज 1999 ते 2004 माझ्या अक्कलकोट मतदारसंघाला कृष्णा खोरे मंडळाचं उपाध्यक्ष विरोधी पक्षाने, काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी दिलं आणि कृष्णा खोरे खात्याचं उपाध्यक्ष दिलं. पण 5 वर्षात पैसे किती दिले अध्यक्ष महोदय, तर 5 कोटी रुपये दिले फक्त. 2009 ते 14ला 2004 ते 2009 मध्ये एक वजनदार खात्याचं मंत्रिपद माझ्या मतदारसंघाला विरोधी पक्षाकडे त्यावेळी मिळालं गेलं. आणि पैसे किती दिले अध्यक्ष महोदय 5 वर्षात? 17 कोटी रुपये. म्हणजे अध्यक्ष महोदय 10 वर्षे तुम्ही आम्हाला राज्यमंत्रीचा दर्जा दिला, राज्यमंत्री दिला, मंत्रीपद 10 वर्ष दिले, पैसे किती दिले 10 वर्षामध्ये? 22 कोटी रुपये. माझ्या शेजारचा मतदारसंघ आहे, तिथं सीना माढा उपसा सिंचन योजना आहे. त्याच कालावधीमध्ये तिथले आमदार मंत्री नव्हते, कुठल्याही मोठ्या पदावर नव्हते, महामंडळावर नव्हते. त्या 10 वर्षामध्ये 150 कोटी रुपये खर्च करून पहिल्या 9 वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघात पाणी आणले. आणि अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ 27 वर्षे वाट पाहत राहिला. आणि हे जे विरोधक तुम्ही बोलतायत ना सिंचन प्रकल्पाला न्याय द्या म्हणून, 27 वर्षे तुम्ही आमच्या मतदारसंघाकडे बघितलंय नाही. आमच्या एक पुतना मावशीचं प्रेम आज तुम्हाला उफाळून यायला लागलं. अध्यक्ष महोदय, वारंवार आज नेते मंडळी 27 वर्षाचे माझे कष्ट आहेत म्हणून श्रेय घेण्यासाठी गावभर डिजिटल लावले. अध्यक्ष महोदय, तुम्हाला सांगा, या आवर्जून सभागृहाला सांगायचं आहे की 27 वर्षे कष्ट केले म्हणजे 27 वर्षे कष्ट नाही, शर्मेनं मान खाली घालायची गोष्ट आहे. ही योजना पूर्णत्वास यायला 27 वर्षे लागले. शेजारचा मतदारसंघ सीना माढा उपसा सिंचन योजना 9 वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघात पाणी नेलं आणि माझ्या मतदारसंघाला यायला 27 वर्ष लागले. पण तेही 27 वर्ष देवेंद्रजींनी सुप्रमा दिलं, ह्याचा मार्ग मोकळा केला या निधी, या उपसा सिंचनचा त्यावेळी मोकळा झाला. अध्यक्ष महोदय, मी या एक जलसंपदा विषयावर बोलताना मला एवढं सांगू इच्छितो की विरोधकांना या गोष्टीवर बोट ठेवण्याचा अधिकार नाही आहे का ज्यांनी स्वतः, अध्यक्ष महोदय तुम्ही पक्के पुणेकर आहात, पुणेकर शब्दाचे पक्के असतात, तुम्ही मला शब्द दिलाय, मी बाकीच्यांपेक्षा थोडा वेळ तुम्हाला जास्त देतो म्हणून तुम्ही शब्द तुमचा बदलू नका, माझी विनंती आहे.
एक मिनिट जास्ती देईल बाकीच्यांपेक्षा.
नाही नाही नाही, एक मिनिट नाही अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या प्लीज, माझा महत्वाचा विषय.
लवकर पटपट मांडा आपण.
हा हा आणि अध्यक्ष महोदय, ह्या सगळे होत असताना माझ्या मतदारसंघावर वारंवार अन्याय झाला, पण कुठेतरी आता एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, रस्त्याचे विकास कामं असतील, कृषीचे कामं असतील, सगळ्या जलसंपदाचे प्रश्न असतील, जलसंधारणाचे असतील, भरघोस निधी द्यायचं काम या शासनाने केलेलं आहे.
3 मिनिटाला पहिली घे, आठव्याला दुसरी, नवव्याला कन्क्लूड करा सांगा.
अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवड्यामध्ये सरकारला अजून एक माझी प्रस्तावावर माझी एक मागणी आहे की या 27 वर्ष माझ्या मतदारसंघावर अन्याय झाला हा अनुशेष कुठेतरी भरून काढण्यासाठी या
11:30 वाजता संपवायचा विचार पळून
कालवा एकरूख उपसा सिंचनचा जो कालव्याचा शेवटचा टप्पा पूर्ण करण्यासाठी दायित्व मंजुरी मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याचं काम लवकर होणार आहे आणि आता जो पाणी सोडलेला आहे तो सावकाश यायला तो जलद गती नेण्यासाठी तो दायित्व मंजुरी केला तर कालव्याचं काम पूर्ण होईल.
इश्यू वाढायला लागला ना.
दुसरी देगाव एक्सप्रेस सिंचन योजना, ही जी सिंचन योजना माझ्या मतदारसंघात आहे त्याच्यासाठी PDL नेटवर्कसाठी निविदा आता तयार आहे, निविदा मंजुरीसाठी प्रस्तावित आहेत, त्याला त्वरित मंजूर करून माझ्या मतदारसंघाला न्याय द्यायचा प्रयत्न शासनाने करावा अशी विनंती मी आपल्या मार्फत करतो. अध्यक्ष महोदय महाराज, दुसरा एक